नमस्कार. यंदा फेब्रुवारीपासून तुरीचे भाव पुन्हा वाढणार आणि तुरीचे भाव कशामुळे वाढणार आहेत, काय आहेत कारणे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मागील महिन्यात बाजार समितीमध्ये तुरीला हा सरासरी भाव 10,000पेक्षा अधिक होता. म्हणजेच नोव्हेंबरमध्ये तुरीला 10,000 ते 10,500 रुपयाचा दर मिळत होता. पण आता मात्र तूर बाजारामध्ये सरासरी भाव हा 7,500 ते 8,000 रुपयापर्यंत तूर विकली जात आहे. म्हणजे तुरीच्या भावात एका महिन्यात 2,500 ते 2,000 रुपयांनी कमी झाल्याचे दिसत आहे. पण तुरीला भाव वाढणार याचे विशेष कारण म्हणजे सरकारकडे गेल्या हंगामातील तुरीचा साठा हा शिल्लक नाही, तर तूर आयातावरील मर्यादा तसेच सरकारची हमी भावाने खरेदी, म्हणजेच यंदा तुरीची लागवड गेल्या वर्षीपेक्षा 14% कमी आहे. म्हणजे यंदा 46 लाख 50 हेक्टरवर तुरीचे पीक असून यंदा कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यामध्ये तुरीला बदलत्या वातावरणाचा फटका बसला असल्यामुळे उत्पादनामध्ये मोठ्या वाढीची ही शक्यता फार कमी आहे. तसेच यंदा सरकारकडे तूर साठा नसल्यामुळे तुरीचे भाव पुन्हा वाढणार हे समीकरण लक्षात घेऊनच शेतकरी बांधवांनी विक्रीचे नियोजन करावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.